आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळण्याकरिता आज हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या आंदोलनामध्ये स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिण्याकरिता सिंदीचे नगराध्यक्ष राणीताई कलोडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे व त्यांनी आपल्या स्वतःच्या रक्ताने मान्य मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेलं आहे. चला, आपण राणीताईला विचारूया त्यांची प्रतिक्रिया. राणीताई, सरकार तुमचं आहे, आमदार तुमचे आहे, पण तुम्हाला अशी का परिस्थिती आली का स्वतःच्या रक्ताने या ठिकाणी तुम्हाला पत्र लिहून मान्य मुख्यमंत्री साहेबांना पाठवण्याची गरज पडली?
ग्रामीण रुग्णालय हे आपल्या सिंधीत व्हावे हे सगळ्यांचीच इच्छा आहे. आमची नगर परिषद म्हणून अध्यक्ष माझी पण इच्छा आहे, माझे नगरसेवक आहे त्यांची आणि भारतीय जनता पक्ष पार्टीचं पूर्ण सपोर्ट आहे यासाठी आणि माननीय आमदार आमचे समीरभाऊ कुणावार यांचं पण सपोर्ट आहे की आपल्या इथे ग्रामीण रुग्णालय व्हावे.
हा प्रश्न येणाऱ्या अधिवेशनामध्ये मान्य आमदार साहेब ठेवणार आहे.
आणि पालकमंत्री पण ठेवणार आहे.
तुमची या विषयावर त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे?
झाली आमची चर्चा.
धन्यवाद. हे होते राणीताई कलोडे, सिंदी नगर परिषद अध्यक्ष.